तुम्ही बघितले असेल की जेव्हा कधी घरात कोणाच्या लग्नाची गोष्ट येते तेव्हा सर्वात आधी जन्मपत्रिकांचे मिलन केले जाते पत्रिकेत गुण नाडी दोष आणि गणावर जास्त जोर देण्यात येते कारण यावरच आपले दाम्पत्य जीवनाचे भविष्य टिकलेले असते ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक मनुष्याला तीन वर्गांमध्ये विभाजित केले जाते जे त्यांच्या गणाच्या आधारावर निर्धारित आहे हे तीन वर्ग आहे देवगण मनुष्यगण आणि राक्षसगण गणाच्या आधारावर मनुष्याचा स्वभाव आणि त्याचे चरित्र देखील अवलंबून असते या तिन्ही गणांमध्ये देवगण श्रेष्ठ मानला जातो ज्योतिषशास्त्रानुसार देवगणात जन्मलेल्या व्यक्तींच्या स्वभावात देवांसारखे गुण असतात देवगणाप्रमाणेच मनुष्यगण आणि राक्षस गणातील व्यक्तींचे देखील विशेष महत्व आहे देवगणाबद्दल आधी सविस्तर माहिती बघूया देवगणाशी संबंध ठेवणारा जातकदानी बुद्धिमान कमी जेवणारा आणि कोमल हृदयाचा असतो अशा व्यक्तींचे विचार फार उत्तम असतात तो आपल्या आधी दुसऱ्यांच्या हिताचा विचार करतो अश्विनी मृगशिरा पुनर्वसु पुष्य हस्त स्वाती अनुराधा श्रवण रेवती या नक्षत्रांमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचा देवगण असतो ज्योतिषांच्या मते देवगणाच्या लोकांना सर्वोत्तम मानले गेले आहे देवगणाच्या लोकांमध्ये देवतांचे गुण असतात हे लोक प्रामाणिक चारित्र्यवान सुसंस्कृत कोमल मनाचे दयाळू बुद्धिमान आणि अतिशय सकारात्मक विचारसरणीचे असतात हे लोक धर्माकडे खूप लक्ष देतात आणि परोपकारावरही विश्वास ठेवतात हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी पुढे असतात आता बघूया मनुष्य गणाबद्दल ज्या लोकांचा संबंध मनुष्य गणाशी असतो ते धनवान असून धनुर्विद्यांचे चांगले जाणकार देखील असतात त्यांचे डोळे मोठे मोठे असतात तसेच समाजात त्यांचा फार मान असतो आणि लोक त्यांच्या म्हणण्या बाहेर नसतात पूर्व फाल्गुनी उत्तर फाल्गुनी भरणी रोहिणी उत्तर शाढा आर्द्रा पूर्व शाढा पूर्व भाद्रपदा उत्तर भाद्रपदा या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींचा मनुष्य गण असतो ज्योतिष शास्त्रानुसार मनुष्य गणातील लोक खूप मेहनती असतात आपल्या मेहनतीच्या जोरावर ते पुढे जातात आणि भरपूर पैसा कमावतात आणि जीवनात खूप सन्मान मिळवतात आता बघूया राक्षसगणा जेव्हा गोष्ट येते राक्षसगणाची तर बरेच लोक याचे नाव ऐकूनच घाबरून जातात पण यात घाबरण्यासारखे काहीच नसते कृत्यका धनिष्ठा चित्रा मघा आश्लेषा वैशाखा ज्येष्ठा मूळ शततारका या नक्षत्रावर जन्मलेल्या लोकांचा राक्षसगण असतो राक्षस राक्षसगणाच्या लोकांचे बहुतेक विचार नकारात्मक असतात पण प्रयत्न केल्यावर ते स्वतःला सकारात्मक बनवू शकतात राक्षसगणाच्या व्यक्तींना नकारात्मक गोष्टी आणि घटना लवकर कळतात निर्भय आणि धैर्यवान असल्याने ते प्रत्येक परिस्थितीला जिद्दीने सामोरे जातात हे लोक स्पष्ट वक्ते असतात नकारात्मक शक्तींना ओळखून घेतात आपल्या आजूबाजूस वेगवेगळ्या प्रकारच्या शक्यत्या उपस्थित असतात ज्यात काही नकारात्मक असतात तर काही सकारात्मक ज्योतिष विद्येनुसार राक्षस गणाचे जातक नेगेटिव्ह एनर्जीला लवकर ओळखून घेतात त्याशिवाय राक्षस गणच्या जातकांचे सिक्स सेन्स जास्त योग्य प्रकारे काम करते हे लोक साहसी आणि मजबूत इच्छाशक्तीचे असतात त्यांची जगण्याची पद्धत स्वच्छंद असते गण मिळणे गरजेचे आहे लग्नाच्या वेळेस पत्रिका मिलन करताना ज्योतिषाचार्य गणांचे देखील मिलन करतात गणांचे योग्य मिलन झाल्याने दाम्पत्य जीवनात सुख आणि आनंद कायम राहतो बघा कोणत्या गणासोबत योग्य होतो मिलन वर आणि कन्येचे समान गण असल्यास दोघांमध्ये उत्तम सामंजस्य असते वर आणि कन्या देवगणाचे असतील तर वैवाहिक जीवन संतोषप्रद राहत वर आणि कन्याचे देवगण आणि राक्षस गण असल्यास दोघांमध्ये सामंजस्य खूप कमी असत आणि त्यांच्यात पारस्परिक टोकाची स्थिती बनलेली असते जय श्री स्वामी समर्थ मित्र हो ही माहिती आवडल्यास आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका धन्यवाद